MTNL Mahanagar telephone Nigam limited आर्थिक अडचणींचा सामना करत असल्याने काही दिवसांपासून सरकारकडून कंपनीच्या भवितव्याबाबत विविध पर्यायांचा विचार केला जात आहे. त्यामध्ये MTNLचे खासगीकरण किंवा विक्री यांचा समावेश होता. या संदर्भात चर्चा सुरू असल्याचे संकेतही वेळोवेळी सरकारकडून देण्यात येत होते, परंतु कोणताही अंतिम निर्णय अद्याप जाहीर झालेला नाही. अशातच 13 मार्च 2015 रोजी MTNLच्या शेअर्समध्ये 18% वाढ झाली, ज्यामुळे गुंतवणूकदारांचे लक्ष वेधले गेले आहे. हे शेअर्स वाढले कसे आणि सरकारचा पुढचा निर्णय काय असेल, चला याचा सविस्तर आढावा घेऊया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण MTNLच्या शेअर्समध्ये झालेल्या तुफानी वाढीबद्दल चर्चा करणार आहोत. सरकारी दूरसंचार कंपनी MTNL आणि BSNL यांनी 2019 पासून मालमत्ता मुद्रीकरणाच्या माध्यमातून एकूण 12,984.86 कोटी रुपये कमावले आहेत. यामध्ये MTNLने 2,134.61 कोटी रुपये मिळवले आहेत, ज्यामुळे त्यांच्या शेअरच्या किमतीत वाढ झाली आहे. MTNLच्या शेअर्समध्ये 15% वाढ. 13 मार्च 2025 रोजी MTNLच्या शेअर्स 17.72% वाढून 49.29 रुपयांच्या उच्चांकावरती पोहोचले. गेल्या 5 दिवसात या शेअर्समध्ये जवळपास 56 पट म्हणजेच 15% वाढ झाली आहे. तथापि गेल्या काही महिन्यात MTNLच्या शेअर्समध्ये 17% जास्त घसरण झाली आहे आणि वर्षभरात 48% जास्त परतावा दिला आहे. सरकार MTNLचे खासगीकरण करणार नाही. सरकारने स्पष्ट केले आहे की BSNL आणि MTNLच्या खासगीकरण करण्याची कोणतीही योजना सध्या नाही. त्यांच्या मालमत्तांच्या मुद्रीकरणातून मिळालेल्या निधीचा वापर कर्ज परतफेड आणि ऑपरेशनल पुनर्रचनेसाठी केला जाईल. MTNLचा इतिहास काय आहे? MTNLची स्थापना एप्रिल 1986 मध्ये झाली असून ती दिल्ली आणि मुंबईतील दूरसंचार सेवा सुधारण्यासाठी कार्यरत आहे. कंपनी फिक्स लाईन आणि मोबाईल सेवा देखील देते. 1997 मध्ये MTNL ला नवरत्न कंपनीचा दर्जा मिळाला. तर मित्रांनो, MTNLच्या शेअरात वाढला असला तरी गुंतवणुकीपूर्वी अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. बाजारातील तज्ज्ञांच्या मते ही वाढ कायम राहू शकते, पण कोणत्याही गुंतवणुकीपूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या ट्रेंडी गप्पा चॅनलला सबस्क्राईब करा.